नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिलं तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्सच्या संचालकपदी जयश्री पाटील तीनशे तेवीस मतांनी निवड, सांगलीत जल्लोष. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्सच्या संचालकपदी काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांची निवड झाली. काँग्रेस आघाडीच्या प्रगती पॅनलमध्ये त्या उमेदवार होत्या. तीनशे तेवीस मतांनी त्या विजयी झाल्या असल्याने सांगलीत जल्लोष साजरा करण्यात आला. मदन पाटील यांनी या संस्थेचे अध्यक्षपद भूषवले होते. या निवडणुकीत काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रगती पॅनल तयार करण्यात आले होते. यामधून जयश्रीताईंना उमेदवारी देण्यात आली. एक जुलै रोजी राज्यात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मतदान पार पडले होते. मंगळवारी मुंबईत मोजणी पार पडली. यावेळी किशोर यावेळी किशोर जामदार, पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते सांगलीमध्ये सत्कार करण्यात आला. तसेच राजेश नाईक, रियाज कुरणे, जमीर कुरणे, अमर निंबाळकर, प्रशांत पाटील, संतोष पाटील, मंगेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीहून आवाज मीडियासाठी अक्रम शेख.